बिन भिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. आमच्या शाळेतील विद्यार्थी आठ दिवसापासून बाहेर बिनभिंतीच्या शाळेत बसलेले आहेत, कारण की आमच्या वर्गामध्ये भिंतीवर रंगकाम चालू आहे. भिंती रंगवण्याचं, भिंतीवर लिहिण्याचं काम चालू आहे. चला तर मग पाहूया आमचा वर्ग कसा तयार झाला आहे.
टीचर आमच्या आलो होतो. टीचर सगळे आले. हा, येऊ दे. हा, पुढे टीचर पुढे बघा. ओय नो ए साईड रे.
उभा राहा, तुम्हाला
ए माग.
बघा, अकरा ते वीस पाढे, शेप्स, वेगवेगळे आकार, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे फेसेस, नंबर्स, रोमन संख्या चिन्हे, वाद्यांची माहिती, पिलूदर्शक शब्द, घरदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, कलर्स नेम मराठी आणि इंग्रजीमध्ये, त्यानंतर शब्दसमूहाबद्दल शब्द, समूहदर्शक शब्द, ए बी सी डी. बघा किती सुंदर हे फळांचं फळांची टोपली इथे काढलेली आहे. सुविचारचा एकच नंबर काढलेला आहे पेंटर दादांनी, एकच नंबर. अज्ञानात आपली अधोगती, शिकण्यातच आहे खरी प्रगती. वा. त्यानंतर भाज्यांची टोपली आहे, our body आहे. त्यानंतर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, मराठी महिने, इंग्रजी महिने, अतिशय सुंदर असं लेखन इथे झालेलं आहे. त्यानंतर आपले जे स्वर आहेत पाच इंग्रजीतले, A E I O U, त्यांचे देखील इथे शब्द आणि चित्र दादांनी पेंट केलेले आहेत, पेंटर दादांनी. ए ई I O U. त्यानंतर म्हणी, वाक्प्रचार, वेगवेगळ्या प्रकारचे खेळांची नावे, एक ते शंभर अंक, पाढे. यानंतर ह्या इथे वारांची नावं बटरफ्लायमध्ये अतिशय सुंदर असं लेखन केलेलं आहे. मग मुलांना कसा झालाय वर्ग आपला? अरे वा, मस्त. चला तर मग पम- आपले पेंटर दादांना भेटूया.
नमस्ते दादा, thank you आमचा वर्ग एकदम छान पेंट केल्याबद्दल. तुमचं नाव काय दादा?
Pandharinath Devram Darod.
Okay, thank you, thank you very much. हा, तर हा असा पसारा आमच्या वर्गामध्ये पडला आहे. हे आमच्या वेदांतने केलेलं घर आणि हा पसारा. आता हा पसारा आम्हाला दिवाळीच्या सुट्टीच्या आधी आवरायचा आहे. आणि हे आमचे विद्यार्थी. चला आता आपल्या बि-, बिनभिंतीच्या शाळेत बसूया. चला चला
चलो
चला, शिस्तीत शिस्तीत चला. <coughs> पडली का, पडली का? उठ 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 उठ.